हे हाय नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहिले पाहिजे. मी श्रद्धा, Shraddha's vlog या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज नॉनव्हेज खाण्याचा दिवस आहे. तर दुपारच्या जेवणामध्ये चिकन वडे आणि Ghavne करते. तर मी इथे पहिल्यांदा तर चिकन घालते. आता इथे तेल गरम करून त्याच्यामध्ये मी मसाला घातला आहे, कांदा खोबऱ्याचं वाटण घातलं आहे, ते परतून घेते. इथे मी सगळे मसाले ॲड करते. कांदा, लसूण, लाल तिखट, हळद, धने पावडर, गरम मसाला सगळं ॲड करून मिक्स करून घेते आणि मग त्याच्यामध्ये चिकन टाकते. इथे चवीनुसार मीठ ॲड करते आणि आता हे सगळे मसाले एक पाच मिनटं मिक्स करून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये नंतर चिकन ॲड करते आणि चिकनला पण व्यवस्थित मिक्स करून घेते. सगळे त्याला मसाले लागले पाहिजेत, एकजीव झाला पाहिजे. आणि एक ते वाफेवरती आता दहा मिनटं तसंच त्याला दहा मिनटानंतर त्याला आपोआप पाणी सुटलं आहे. परत ते एकजीव करून घ्यायचं आणि मिक्स करून पुन्हा एक दहा मिनटं वाफेवरती शिजवून घ्यायचं. आता यातूनच मी थोडंसं सुक्कं चिकन थोडं बाजूला काढणार आहे आणि मग त्याच्यामध्ये हे बाजूला गरम पाणी केलेलं जे आहे ते त्याच्यामध्ये ॲड करणार आहे. आता परत इथे मी झाकण देऊन त्याला दहा मिनटं शिजू देते आणि पर पुन्हा एक दहा पंधरा मिनटानंतर बघूया. त्याला छान तरी पण आली आहे, पाणी पण सुटलं आहे.
Oh my God. Wow.
इथे मी आता घावण्याची तयारी करते. तर हे जे पीठ आहे ते घावण्याचं आहे, तर मी ते चाळून घेते. आणि ही सगळी जी पीठं आहेत ना, वड्याचं पीठ, घावण्याचं पीठ असेल, ज्वारीचं पीठ असेल, ते मी माझ्या मम्मीकडूनच घेऊन येते गावाकडून. ती मला रेडी करून देते.
कारण पुण्यात इथे गिरणवाल्यांना कोंबडी वड्याचं पीठ किंवा घावण्याचं पीठ काही माहीत नसतं, त्याच्यामुळे ते व्यवस्थित पण काढू देत नाहीत, म्हणून ते गावाकडूनच मी घेऊन येते. आणि आत्ता इथे हे पीठ ना चाळून रेडी झालं आहे, तर एका पातेल्यामध्ये आता ते काढते, काढून घेते आणि मग त्याच्यामध्ये मी हळद आणि मीठ ॲड करते. आता कोणाला व्हाईट Ghavne हवे असतील तर हळद नाही टाकायची, पण आम्हाला तर इथे हळद टाकलेलेच Ghavne आवडतात, तसे व्हाईटही आवडतात पण हळद टाकून जास्त आवडतात. सो मी ह्याच्यामध्ये आता चवीनुसार मीठ टाकते आणि हळद टाकते आणि मग ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आधी आणि त्याच्यामध्ये थोडं थोडं आता पाणी ॲड करून घ्यायचं आहे. आणि आता इथे मी ना एका मोठ्या मोठ्या बॉटलमधूनच, एक लिटरच्या मोठ्या बॉटलमधून मी पाणी घेतलं आहे, कारण की मला तर माहिती आहे घावण्याचं पीठ किती पातळ करायचं. सो मी इथे अर्धा बॉटल तरी पटकन पाणी ओतलं आहे त्या पिठामध्ये. तर तुम्हाला माहीत नसेल तर थोडं थोडंसं पाणी ॲड करून ते भिजवत जा. आता इथे पीठ भिजवताना आहे ना जास्त घट्ट पण नाही करायचं, जास्त पातळ पण करायचं नाही, मीडियम करायचं. जास्त घट्ट केल्याने Ghavne खूप जाड होतात आणि पातळ केल्याने मग ते येत नाही जा चांगले पॅनवरती. आणि आत्ता इथे मी पॅनवरतीच करणार आहे. गावाकडे आपण कावीळ, बिड्याची कावीळ वापरतो, तर इथे काही ना नाही आहे, त्याच्यामुळे मग मी इथे पॅनवरतीच करणार आहे. पॅनवरती पण छान जाळीदार Ghavne तयार होतात. आता पीठ इथे व्यवस्थित भिजवून झालं आहे घावण्याचं आणि आता हे मी <coughs> अजून थोडंसं इथे पाणी टाकते आणि मग आता मी हे झाल्यानंतर ना वड्याचं पीठ, कोंबडी वड्याचं पीठ भिजवून घेणार आहे. आता हे पीठ मी चाळून घेते आणि हे तुम्हाला दाखवते, कारण की ना मी गावाला आता मागे गेले होते तेव्हा माझ्या मम्मीला वेळ नव्हता पीठ करून ठेवण्यासाठी, तर तिने मला मग हे विकतचं पीठ जे आहे ते घेऊन मला दिलं होतं तिने. आणि त्याच्यानंतर मग <clears throat> तिने मला तीन चार किलो नंतर पाठवून दिलं पीठ तयार करून घरातून. पण आता ते हे जे पीठ मला दिलं होतं तिने पॅकेट्समधलं, तर ते सहा महिन्यापर्यंत चालतं आणि त्याचे पण छान होतात वडे. तर मग ते मी आता चाळून घेते. आज मी इथे ना Ghavne आणि कोंबडी वडे दोन्ही पण करत आहे चिकनसोबत. <clears throat> तर त्याचं कारण पण असं आहे की यांना जास्त तेलकट ते वडे जास्त जात नाही, क्वचितच थोडेफार खातील आणि म्हणून मग त्यांच्यासाठी ते Ghavne केले आणि मला वडे पाहिजे होते म्हणून मग मी ते कोंबडी वड्याचं पीठ जे होतं तर ते आता मी भिजवत आहे.
आता इथे पीठ चाळून झालं आहे, तर ह्याच्यामध्ये ना मी थोडंसं गूळ टाकणार आहे, चवीनुसार मीठ टाकणार आहे आणि कांदा टाकणार आहे. कांदा कशासाठी तर ते वडे नरम होतात म्हणून तो कांदा किसून टाकणार आहे आणि गूळ चवीसाठी टाकणार आहे. आता इथे कांदा बारीक किसणीवरती मी किसून घेते. एवढ्या पिठासाठी एक कांदा सफिशंट आहे. अर्धा किलो पीठ आहे ते, त्याच्यासाठी एवढा छोटा कांदा बस झाला. ते वड्यास वड्याला नरमपणा सॉफ्ट व्हावे म्हणून तर ते कांदा ॲड केला जातो. आता ह्या पिठामध्ये जे आपण मीठ, गूळ आणि कांदा जे किसून टाकला आहे ना, ते आता व्यवस्थित सगळीकडे मिक्स करून घ्यायचं आहे. ते व्यवस्थित एकजीव झालं पाहिजे. ते पूर्ण असं एकत्रित मिक्स केलं, एकजीव केलं ना की त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून ते पीठ भिजवून घ्यायचे, थोडं थोडं मळून घ्यायचे ते. इथे थोडं थोडं आता पाणी टाकून पीठ आपलं आता अर्ध मळून झालं आहे. पूर्ण ते एकत्रित व्यवस्थित मळून घ्यायचं, मग ते वडे पण छान येतात. आता वड्याचं पीठ हे मळून झालेलं आहे आणि हे वड्याचं पीठ आता मळून झाल्यानंतर मग मी ते फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. फ्रीजमध्ये पण ठेवू शकतो, बाहेर पण रूम टेम्परेचरवरती पण ठेवू शकतो आपण. आणि आता हे रेडी झालं आहे, हे बाजूला ठेवून देते आणि आता मी Ghavne घालते. आता पहिला इथे मी घावण घालून घेतले, तर खूप छान झाला आहे तो, व्यवस्थित शेकला गेला आहे. Ghavne घालताना आहे ना पातळ आणि थोडे कुरकुरीत असले पाहिजेत, मग छान लागतात ते. काही लोकांना सॉफ्ट लागतात, थोडेसे जाड लागतात, पण हे असे पातळ आणि जाळीदार आणि थोडे कुरकुरीत पण छान लागतात. आता मी हे Ghavne म्हणाल तर एक सहा सात महिन्यापूर्वी शिकली आहे, तर ते माझ्या दिरांनी मला शिकवलं आहे.
तर इथे घावण टाकण्याआधी हे असं तेल लावून घ्यायचं. आता काही लोकं ब्रश, जो ऑइल ब्रश असतो त्याच्याने लावतात. गावाकडे आपण केळीच्या सोपाने लावतो, पण आता इकडे अवेलेबल नसतं, त्याच्यामुळे मग कांद्यानेच वाप लावला जातो तेल, किंवा ऑइल ब्रश जे आपण यूज करतो जेवणामध्ये त्याच्याने पण लावू शकतो. आणि ते व्यवस्थित लावायचं ते, आणि मग ते असं घावण टाकून द्यायचं. आणि थोडं थोडं पातळच टाकायचं सा जे पीठ आहे ते भिजलेलं, मग ते पातळ होतात Ghavne. आणि इथे आता मी घावण्याचं जे पीठ भिजवलं आहे ना ते बहुतेक जास्त होणार आहे, त्याच्यामुळे ना जे कोंबडी वडे मी आत्ता करणार होते ना ते बहुतेक संध्याकाळच्या जेवणात होणार आहेत, कारण की आत्ता हे Ghavne जास्त झाले तर तेच खावे लागतील. आणि कोंबडी वडे हे गरम गरमच चांगले लागतात. सो आता असे एक एक करून Ghavne आपण करून घेऊयात. छान मस्त कुरकुरीत होत आहेत Ghavne.
हा झालं. ते गेले वगैरे झाल्यावर मग आपल्याला सांगतो तुला. ते डायरेक्ट किती किलोमीटर? साडेतीन किलोमीटर. साडेतीन किलोमीटर सहा तास म्हणतोय तरी आपल्याला सात तास पकडून चल, आपल्याला रोड माहित नाही किंवा काय.
आणि हे बघा घावण असं जाळीदार झाले आणि कुरकुरीत पातळ झालेलं आहे. आता हे Ghavne झाले की आम्ही जेवायला बसणार आहे आणि रात्रीच्या जेवणामध्ये कोंबडी वडे करणार आहे चिकनसोबत. आणि आता हे बघा असे वडे सगळे फुगले टम्म. तर हे असे सगळे वडे फुगले पाहिजेत आणि ते वडे आतून आहे ना पोकळ असले पाहिजे, तरच ती खाण्यामध्ये मजा आहे. आणि आता हे रात्रीचं जेवणाचं ताट आहे. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Till then bye.